नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समीर शेलारे चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा आमच्या मनोजदादा घरे यांनी आमची निःशुल्क अ, फिरायची सेवा चालू केली आहे. आज आम्हाला फिरायला घेऊन चाललं आहे, भरपूर ठिकाणी असं चाललो आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता आमची जरा बॅगा वगैरे भरायची एकदम चालू आहे तयारी. असं गाड्या गाड्या पाहू शकता तुम्ही. आमचे मित्र कसे आहे आणि दादा कुठे आहे? दादाची पक्की जोडताना चालू आहे ना. आज दादाने चालवलं बोलला तर मग आम्हाला खिशांशे रुपया पण करायची गरज ना. दादा तुम्हाला तुम्ही तर बघले दादाचं कसं असतं, दादा कुठे जात ना.
दादा दादा
हे बघ, हे राजेश पवार मेन हा गावांचा.
रांग ठेवलीस ना पण
याच्या अंगाचा वास घेतला ना तुम्ही फितेल फित. तर आता गाईज बघू शकता, भरपूर जास्त मजा करूया आम्ही. आणि भरपूर लांब ठिकाणी कुठे चालले, बार्शी वगैरे तिकडे, बार्शी बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर, अजून कुठे दादा?
बार्शी.
रास ठिकाण चालवलंय. बॅग भरून आले फक्त, काही आणलं ना किशन.
काय ना
हा कोणचं यार
आता नाही.
बघू शकता तुम्ही, राजेश पवार आहे आमचे मेन आहेत फोर्टी प्लसचे. आता त्यावेळी कप्तानी तेच सांभाळतात ना, मेन आहे के हा.
ड्रेस कोड पाहू शकता.
घे ना, तुला सांगितले दौरा कर ना.
तर गाईज आता आम्ही सी एन जी टाकायला थांबलोय, पाहू शकता. कारण की आता भरपूर तलेगावच्या पुढे ऑलमोस्ट पुन्हा क्रॉस करायला आलोय. तर आता काय नाश्ता वगैरे तर अजून केला नाही. आता सी एन जी भरून मग बघू पुढे. आता बघू शकता कशा शकली झाल्यात, नाश्ता नाही केला काय नाही, नाराज आहेत पोरं थोडीशी, कारण की दादा जरा लक्ष देत नाही आज. आता बघू, आता इथे सी एन जी टाकून नंतर मग आम्ही पुढे आता नाश्ता करणार आहे. गाईज आता फायनली आम्ही आता इथे नाश्ता करायला थांबलोय. ऑस्करवाडी मिसल, फेमस मिसल आहे. आकाश पवार सांगत होता काही फेमस असतं. तर आता बघू, आम्ही इथे आलोय, आता ऑर्डर केले, कसं काय टेस्ट वगैरे मग दादा आमचे सांगतील टेस्ट करून. तर हाय गाईज, आता आम्ही इथे पोहोचलोय. आम्ही चाललोय आता ज्योतिबाच्या दर्शनाला. तर खूप वेळ झालाय. तर आता इथे आम्ही मस्त थोडं रस्ते सावले वगैरे, आता घरून जेवण आणलंय. तर आता जेवायला थांबतोय इथे, कारण की खूप जास्त भूक लागले. कारण की पाहिजे तसं नाश्ता नाही भेटलं, रस्त्याला काय आवडलं नाही. मिसल पाव खाली, ऑस्कर मिसल दहा जाऊ नव्हती. तर आता आम्ही सर्व इथे मस्त जेवतो झाडाखाली. ते जेवायला आणले आणि व्हेजच खाणार आहे, कारण की आता देवदर्शनाला आलो ना, दर्शन वगैरे करू मग संध्याकाळचं काय माहित नाही. तर आता जेवण करून घेतो.
ए, इकडे बघा, इकडे बघा, ब्लॉक ब्लॉक कडे लक्ष द्या तुम्ही.
ना तू घे.
आकाश आपण दोघं.
हा,
अरे
ते चांगले जावले जावले मला
गावाले.
तर आता काहीच बघू शकता, आम्ही मस्त आता झाडं खाली जेवायला बसल्या. सर्व भाजी बिजी आणल्या, आता भाजीच खायची आहे. आणि आमचं मेन ते शिवसेनेचे शाखाध्यक्ष राजेश पवार.
ए ती दे ना भाजी, दे ना भाजीला.
हो दे ना, देतो ना. काय भाजी हो चुमरी रे
हो जे दाखतेच तुम्ही.
भाऊ.
ऑस्कर मिस्कर आहे, ऑस्कर ती तिला दाना चावना दे. ऑस्कर मिसळला मला माहित आहे.
अरे दलिद्री दलिद्री.
आला. अरे मला माहित आहे, आम्ही गेले पुण्याला आलतो भाऊजी.
सांगा जरा, आम्ही नसती झाली ना. तर आता आम्ही इथे फायनली पोहोचलोय ज्योतिबाला. तर आता आम्ही गाडीतनं उतरलो, आता दर्शनासाठी चाललोय. तर आता इथून दर्शन घेऊन मग इथून आम्ही कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला जाणार आहे. तर आता आम्ही आलोय आपल्या मंदिराच्या गाभाऱ्याची एंट्री इथून आहे. तर दर्शन घ्यायसाठी आम्ही आतमध्ये जात आहे आता. तर मित्रांनो, आता दर्शन घेतलं आम्ही. आतमध्ये शूटिंग अलाउड नसल्यामुळे जरा थोडं मोबाईल बंदच ठेवायला लागतो. आता इथे मी दर्शन घेतलंय. तर ही पाहू शकता पालखी, ज्योतिबा महाराजांची पालखी वगैरे. तर फायनली काय दर्शन झालंय. आता दर्शन करून आम्ही जस्ट बाहेर आलोय.
ज्योतिबाच्या नावानं,
चांग भलं
ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं. तर आता मस्त दर्शन वगैरे झालंय, सर्व एकदम प्रसन्न वातावरण झालंय. तर नमस्कार मित्रांनो, आता फायनली आम्ही कोल्हापूरला पोहोचलोय. तर आता महालक्ष्मी देवीचं आम्ही दर्शन घेणार आहे. ॲक्च्युली आज गुरुवार आहे, मार्गशीर्षचा पहिलाच गुरुवार.
आई अंबा माते की
जय. पहिलाच गुरुवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. तर लास्ट टाइम आम्ही आलो होतो गोव्याला जाताना, तेव्हा आमचे थोडे ओळखीमुळे दर्शन झालेले, बट आज तो व्यक्ती इथे उपस्थित नसल्यामुळे काय डायरेक्ट दर्शन वगैरे होणार नाही. तर आम्ही मुख दर्शन घेऊन इथून पंढरपूरच्या मार्गाने निघणार आहे.
चप्पल काढू चल.
तर गाईच भरपूर जास्त गर्दी असल्यामुळे ना आम्ही मुख दर्शनच घेतलंय आणि मुख दर्शन घेऊन आता इथून आम्ही पंढरपूरला जाणार आहे. कारण की लास्ट टाइम तर चांगलं दर्शन झाले, तर आज गर्दी भरपूर आहे आणि वेळ पण नसल्यामुळे आम्ही मुख दर्शन घेऊन आम्ही इथून लगेच निघतोय. तुमच्या ड्रायव्हर बद्दल काय मत आहे? कशी गाडी चालवते?
आम्ही आम्ही या नव्हतो आकाश पाळणे ना का आपण बसतो तसं आम्ही गाडी आकाश पाळणे.
हा,
ओरिंग ओरिंग
म्हणजे काय मरण तुमचं फिक्स वाटत होतं का?
क्या होता?
हा,
महाराज आम्ही खिशात ठेवून होतो तो रुमाल ठेवली असा.
तुला दिला
हे पाप्या, कसा तुमचा ड्रायव्हर आहे गाडी चालवणं?
आम्ही आकाश पाळणे नाही
मला खूप आनंद झाला, कॉन्फिडन्स खूप आहे. मी थोडं घाबरलो होतो, पण अरे च्या, असं काम होतं.
डबल इन्शुरन्स पॉलिसी काढायला लागेल.
हो, ते लागणारच आहे मला.
लगेच सांगायला लागेल बायकोला फोन करून तर लाकडा देव फॉर्च्युनर.
त्याही चप्पल बोलवली, त्याही चप्पल बोलवली ते कोण घालून दिले?
कोणी घेऊन गेलं चप्पल?
अरे पण गाडी ठेवा ना, किती पा, पाच पावला ना.
अरे पण त्या- त्याला काय माहित होता, बिचाराची चप्पल चोरीला गेलेली आहे. आमचा एक मित्र आहे
पाय खडते.
ए भाईची चप्पल दिली.
रोहित, घरात आलेला आहे दर्शनासाठी, पण त्याची चप्पल चोरीला गेली.
हे ते समीर त्यांना सांगतो.
खूप नाराज आहे, खूप नाराज आहे तो.
जा घरात.
त्याला पेढ पण आता काढू लागेल.
कोणला याची गेली का?
चाल ना बरं तिकडे.
तर अ, नमस्कार मित्रांनो, आता फायनली आम्ही पंढरपूरला पोहोचलोय. तर पंढरपूरला आम्ही इथे आपल्या आगरी समाजाचं अ, धर्मशाळा आहे, म्हणजे इथे एकदम स्वस्तात रूम वगैरे भेटतात आणि आपल्या समाजातील जेवढे पण लोक पंढरपूरला येतात त्यांना नक्की इथे या धर्मशाळेत राहायला, कारण की एकदम चांगलं राहण्याचं वगैरे. तर आता आम्ही इथे रूम घेतलंय, तर आता आम्ही इथे जेवण वगैरे करणार आहे. आणि बाबा दुपारचं आहे आता, कसं काय सर्व भरपूर थकलो आहेत, तर आता फ्रेश वगैरे होऊन मग काय विचार करतोय आम्ही.